Maharashtra Kranti news, आवाज सर्वसामान्यांचा.
यावर्षी अनंत चतुर्दशीला ईद ए मिलाद हा मुस्लिम बांधवांचा सण आल्याने आभोणा शहरातील मुस्लिम बांधवांनी एकमताने निर्णय घेत इंडिया मिलाद निमित्त आभोणा शहरात निघणारी मिरवणूक रद्द करून अनंत चतुर्दशीनंतर ही मिरवणूक काढण्यात येणार असल्याची माहिती मुस्लिम बांधवांनी नऊ सप्टेंबर रोजी आभोणा पोलीस ठाण्यात झालेल्या शांतता समितीच्या बैठकीत दिली आहे. याबाबत आभोणा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक यशवंतराव शिंदे यांनी देखील समाजात एकोपा टिकून राहावा म्हणून मुस्लिम बांधवांना याबाबतचे आवाहन केले होते. त्या आवाहनाला प्रतिसाद देत मुस्लिम बांधवांनी हा निर्णय घेतलाय. म्हणून आभोणा शहरात हिंदू मुस्लिम बांधवांचे ऐक्याचे दर्शन घडलेलं दिसलंय. मुस्लिम बांधवांच्या या निर्णयामुळे कळवण तालुक्यासह पंचक्रोशीतील नागरिकांनी कौतुक केलंय. तसेच येणाऱ्या अनंत चतुर्दशी व ईद ए मिलाद निमित्ताने आभोणा पोलीस ठाणे हद्दीतील नागरिकांनी कायदा व सुव्यवस्था राखत सण उत्सव शांततेत पार पाडावेत असे आवाहन देखील सहाय्यक पोलीस निरीक्षक यशवंतराव शिंदे यांनी यावेळी केले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, आभोणा, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.